स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 10 व 11 ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. पहिला MS Swaminathan अन्न आणि शांती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अदेमोला ए अदेमले. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. MS Swaminathan अन्न आणि शांती पुरस्काराची स्थापना 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्ली येथे केली. हा पुरस्कार अन्न सुरक्षा, पर्यावरणीय न्याय आणि शांतीसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्यासाठी जागतिक स्तरावर दिला जाणार आहे. या पुरस्काराच्या पहिल्या मानकरी या नायजेरियाच्या प्रोफेसर अदेमोला ए अदेनले ठरले आहेत, ज्यांनी शाश्वत शेती आणि उपासमारीवर मात करण्यासाठी महत्त्वाची कामगिरी केली आहे. हा पुरस्कार MS Swaminathan research foundation आणि वर्ल्ड अकॅडमी ऑफ सायन्स यांनी संयुक्तपणे स्थापन केला आहे. 25,000 अमेरिकन डॉलर्स, ट्रॉफी आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. स्वामीनाथन यांचा 100वा जन्मशताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम हा दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. तसेच महाराष्ट्र सरकारने स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त 7 ऑगस्ट त्यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्रात शाश्वत शेती दिवस म्हणून घोषित केला आहे. MS स्वामीनाथनबद्दल समजून घेऊ. स्वामीनाथन यांचा जन्म 7 ऑगस्ट 1925 रोजी तामिळनाडूमध्ये झाला होता. MS Swaminathan यांनी हरित क्रांती आणि एव्हरग्रीन रिव्होल्युशन या संकल्पना मांडून भारतात अन्न उत्पादन वाढवले आणि शाश्वत शेतीचा मार्ग दाखवला. त्यामुळे त्यांना हरित क्रांतीचे जनक म्हटले जाते. 1960 आणि 70च्या दशकात भारतीयांची उपासमार कमी करण्यासाठी स्वामीनाथन यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांना विशेष योगदानासाठी 1967मध्ये पद्मश्री पुरस्कार, 1971मध्ये सामुदायिक योगदानासाठी रेमन मॅगसेसे पुरस्कार, 1972मध्ये पद्मभूषण पुरस्कार, 1989मध्ये पद्मविभूषण पुरस्कार, 1987मध्ये विश्व खाद्य पुरस्कार प्रथम प्राप्तकर्ता होते आणि 2024मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. स्वामीनाथन यांचे 28 सप्टेंबर 2023 रोजी वयाच्या 98व्या वर्षी तामिळनाडू, चेन्नई येथे निधन झाले. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. आंतरराष्ट्रीय सिंह दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 10 ऑगस्ट. स्पष्टीकरण समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय सिंह दिवस दरवर्षी 10 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस सिंहांच्या संरक्षणाबाबत व त्यांच्या नैसर्गिक अधिवासाच्या जतनासाठी जनजागृती करण्यासाठी पाळला जातो. 2013मध्ये नॅशनल जिओग्राफिक आणि बिग कॅट इनिशिएटिव्ह यांच्या संयुक्त पुढाकाराने या दिवसाची सुरुवात झाली.
सिंह हे परिसंस्थेतील शिखरभक्षक असून त्यांना अधिवास नाश, बेकायदेशीर शिकार आणि मानवी संघर्ष यांचा मोठा धोका आहे. WWF म्हणजे वर्ल्ड वाईल्ड फंड फॉर नेचरच्या मते भारत हे एशियाटिक सिंहांचे माहेरघर असून त्यांचा एकमेव नैसर्गिक अधिवास गीरवन, गुजरात येथे आहे. यांना पॅन्थेरा लिओ पर्सिका हे वैज्ञानिक नाव आहे. ओके, आणि रोजच्या अपडेट्ससाठी सर्वांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा. अलीकडे कोणत्या देशाने गाझा शहरावर ताबा घेण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे इस्रायल. स्पष्टीकरण समजून घेऊ. 8 ऑगस्ट 2025 रोजी इस्रायलच्या सुरक्षा मंत्रिमंडळाने गाझा शहरावर सैनिकी ताबा मिळवण्याचा आणि तेथे सैनिक नियंत्रण स्थापन करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयाचा उद्देश गाझा पट्टीवर पूर्ण सैन्य नियंत्रण प्रस्थापित करणे आणि हमासविरोधी लढा तीव्र करणे आहे. या निर्णयावर पॅलेस्टिनी गटांनी तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर विरोध व्यक्त केला आहे. इस्रायलचे पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू आणि राजधानी आहे जेरुसेलेम. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. मुंबईतील प्रो गोविंदा चषक स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर कोणाला नियुक्त केले होते? योग्य उत्तर आहे क्रिस गेल. डिटेलमध्ये समजून घेऊ. मुंबईत 7 ते 9 ऑगस्ट 2025 दरम्यान प्रो गोविंदा चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू क्रिस गेल यांची नियुक्ती करण्यात आली होती. या स्पर्धेचे आयोजन डोम स्टेडियम, मुंबई येथे करण्यात आले आणि स्पर्धेमध्ये एकूण 16 संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत विजेत्या संघाला 75 लाख रुपये, उपविजेत्या संघाला 50 लाख रुपये आणि तृतीय क्रमांकाच्या संघाला 25 लाख रुपये बक्षीस देण्यात आले. तसेच प्रत्येक सहभागी संघाला 3 लाख रुपये देण्यात आले होते. ही स्पर्धा महाराष्ट्राच्या पारंपरिक दहीहंडी क्रीडा प्रकाराचे व्यावसायिक स्वरूपातील रूपांतर आहे आणि क्रिस गेलच्या सहभागामुळे या खेळाला आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळाली आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. वर्ल्ड गेम्स 2025 तिरंदाजी स्पर्धेत भारताच्या ऋषभ यादवने कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कांस्य पदक. स्पष्टीकरण समजून घेऊ. वर्ल्ड गेम्स 2025चे आयोजन 7 ते 17 ऑगस्ट दरम्यान चीनच्या चेंगदू येथे करण्यात आले आहे. यात भारताच्या ऋषभ यादवने पुरुष कंपाऊंड व्यक्तिगत तिरंदाजी स्पर्धेत कांस्य पदक जिंकले आहे. त्यांनी ब्रॉन्झ मेडल सामन्यात 149-147 अशा स्कोरने विजय मिळवला आहे. हे भारताचे या स्पर्धेतील पहिले पदक आहे. या यशामुळे आंतरराष्ट्रीय तिरंदाजीमध्ये भारताची प्रतिष्ठा अधिक मजबूत झाली.
ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. आशिया रग्बी अंडर 27 स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. डिटेलमध्ये समजून घेऊ. आशिया रग्बी अंडर 27 स्पर्धा 9 व 10 ऑगस्ट 2025 रोजी राजगीर, बिहार येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे आयोजन प्रथमच बिहार येथे करण्यात आले होते, ज्याचे उद्घाटन मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केले. या स्पर्धेत एकूण 16 संघ सहभागी झाले होते, ज्यात 8 पुरुष संघ आणि 8 महिला संघ यांचा समावेश आहे. ही स्पर्धा आशियातील 20 वर्षांखालील रग्बी खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पातळीवरील अनुभव व संधी मिळवून देण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा शुभंकर अशोक नावाचा एक ससा होता, जो रग्बी खेळातील चपळता आणि वेग यांचे प्रतीक मानला जातो. ओके, सातवा प्रश्न आहे, 2026साठी बोगोटा आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळाव्यात मुख्य अतिथी देश म्हणून कोणत्या देशाची निवड झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. स्पष्टीकरण समजून घेऊ. बोगोटा आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळावा हा कोलंबियातील सर्वात मोठा पुस्तक व साहित्य महोत्सव आहे. 2026साठी या मेळाव्यात मुख्य अतिथी देश म्हणून भारताची निवड झाली आहे. हा मेळावा 21 एप्रिल ते 4 मे 2026 दरम्यान कोलंबियाची राजधानी बोगोटा येथे होणार आहे. या निमित्ताने भारतीय साहित्य, संस्कृती आणि प्रकाशन क्षेत्राचा जागतिक पातळीवर विशेष सन्मान होणार आहे. ओके. प्रश्न आठवा. 28 वर्षांनंतर पारंपरिक बैलगाडी, कुत्री व घोडे शर्यतीवरील कोणत्या राज्याने प्रतिबंध हटवला आहे? योग्य उत्तर आहे पंजाब. स्पष्टीकरण पाहू. पंजाब सरकारने 1997 पासून लागू असलेला पारंपरिक बैलगाडी, कुत्री व घोडे शर्यतीवरील प्रतिबंध 2025मध्ये हटवला आहे. यासाठी Prevention of Cruelty to Animals Punjab Amendment Bill 2025 पारित करण्यात आला. या कायद्यानुसार या पारंपरिक क्रीडा स्पर्धा व्हेटरनरी देखरेख, नोंदणी आणि सुरक्षा नियमांसह पुन्हा आयोजित करता येतील. या शर्यती पंजाबच्या ग्रामीण संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. क्षमता निर्माण आयोगाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे राधा चौहान. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑगस्ट 2025मध्ये राधा चौहान यांना क्षमता निर्माण आयोगाचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. त्यांनी आदिल झैनुलभाई यांचे स्थान घेतले आहे. राधा चौहान यांचा कार्यकाळ 3 वर्षांचा किंवा पुढील आदेशांपर्यंत आहे. क्षमता निर्माण आयोगाची स्थापना 2021मध्ये भारत सरकारने केली होती. या आयोगाचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाचे समन्वय, गुणवत्ता सुधारणा आणि कार्यक्षमता वाढवणे हा आहे. क्षमता आयोग सिव्हिल सेवा अधिकारी व इतर कर्मचाऱ्यांना नेतृत्व, प्रशासन आणि तांत्रिक कौशल्य विकसित करण्यासाठी प्रशिक्षण देतो. ओके. 10वा प्रश्न.
सोशल मीडिया माध्यमातून होणारी फसवणूक रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने नुकतेच कोणते मॉनिटरिंग ॲप लॉन्च केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे गरुड दृष्टी. स्पष्टीकरण समजून घेऊ. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर पोलिसांनी विकसित केलेले गरुड दृष्टी हे प्रगत सोशल मीडिया मॉनिटरिंग व सायबर इंटेलिजन्स टूल लॉन्च केले आहे. हे साधन सोशल मीडिया पोस्ट्सचे विश्लेषण करून संशयास्पद, आपत्तीजनक किंवा फसवणूक करणारी माहिती तात्काळ ओळखते. आतापर्यंत 30,000पेक्षा जास्त पोस्ट तपासण्यात आल्या असून 600हून अधिक द्वेष पसरवणाऱ्या पोस्ट्स काढण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमात सायबर फसवणूक पीडितांना 10 कोटींची रक्कम परत करण्यात आली आहे. ही प्रणाली सायबर हॅक 2025 स्पर्धेत विकसित झाली असून नागपूर पोलिसांकडे तिचे IPR हक्क आहेत. ओके. प्रश्न 11वा. अनुच्छेद 370 हटवण्याच्या वेळी जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल कोण होते? योग्य उत्तर आहे सत्यपाल मलिक. 5 ऑगस्ट 2019 रोजी भारत सरकारने अनुच्छेद 370 हटवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी जम्मू काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक होते. अनुच्छेद 370मुळे जम्मू काश्मीरला काही विशेष स्वायत्तता मिळाली होती, ज्यामुळे केंद्र सरकारचे अनेक कायदे तिथे लागू नव्हते. 370 कलम हटवून जम्मू काश्मीरचे राज्यत्व समाप्त केले आणि ते दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये, एक जम्मू काश्मीर व दुसरे लडाखमध्ये विभागण्यात आले आणि केंद्र सरकारला संपूर्ण प्रदेशावर पूर्ण कायदे लागू करण्याचा अधिकार मिळाला. हा निर्णय भारताच्या संघराज्य रचनेत मोठा बदल मानला जातो. हा प्रश्न मी यासाठी घेतला कारण नुकतेच जम्मू काश्मीरचे पूर्व राज्यपाल सत्यपाल मलिक यांचे निधन झाले, तर परीक्षेत हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.